माणसांमधली माणुसकी संपत चाललेली आहे असं चित्र सर्वत्र दिसत आहे. परंतु सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः तुम्ही म्हणाल, प्राण्यांकडून खरंच काहीतरी शिकलं पाहिजे. रोडवर या नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गाईचं पिल्लू बांधलेलं असताना ते दोर तोडून आल्यानंतर ते हायवे जवळ चरत आहे. जर ते वासरू चरत चरत रोडवर आलं तर त्याच्यासोबत अपघात सुद्धा घडू शकला असता. खरं तर तेथे उभे असलेल्या एका कुत्र्याने जे केलेलं आहे ते पाहून खरोखरच तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ते कुत्रं वासराची दोर आपल्या तोंडात धरत आहे आणि त्याला रोडच्या बाहेर खेचण्याचा प्रयत्न करत आहे. खरोखरच प्राण्यांना मदत करायला कोण शिकवत असेल असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर प्राण्यांकडून खरंच काहीतरी माणसांनी शिकलं पाहिजे अशा सुद्धा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत आणि या कुत्र्यांमुळे त्या वासराचा जीवसुद्धा वाचलेला आहे.